श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लीं होम धनदे दाम ओम धनदाय नमः. निधी पद्याधियाय नमः. भवन्तु तो प्रसादात्मे धनधान्यादी संपदा. ध्यानी घ्यावी श्री महालक्ष्मीची देवीची कहाणी. द्वापरयुगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रस्वा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावित होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वेश्याची बायको. नवऱ्यानं तिचे भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुहासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं त्या त्यांच्याबरोबर तसं व्रत. गेलं दुःख, गेली दारिद्र्य, संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रस्वा राजाचे लग्न झालं. ऐश्वर्याती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताट्यानं बोलू लागली, दासदासीवर खेचू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुलगे होते. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र लिहिली, हाती काठी घेतली, आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्या वाड्याशी आली अन आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालेल का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं तिनं विचारलं तिने विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलेस? तुझे नाव काय? गाव काय? काय हो हे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच. तशात खोकलाही येत मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आली आहे. इथं राणीला भेटायचंय. कुठे गेली तर राजाची राणी? दाशी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मला रागावतील. तुला कशा भेटणार त्या? तुझ्या अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील. उन्ह तुन बोलती मैत्रिणींना तुला हसतील. तू इथे बस आडोशाला. थोड्या वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीला राग आला होता. ती संतापली. तुझी तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दारिद्र्य, आता झाली राणी. मग ती माझ्यामुळेच मी तिला देवीचं व्रत सांगितलं, तिने केलं. आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व आलाय. डोळ्यावर पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना तर कशाला विचारील ती. थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारी, कोण तिला विचारतोय? ती ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून गेला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतर डोळे उघडतील तिला. तेथे जाते मी परत. दासीने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल का हे व्रत? मी कराल ते नेमानं उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीने त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिला तिथून निघा निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी.
शांबाला. ती आली आणि कळवून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या, आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, मुलीच्या दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल गाय. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी दुसरी घर नाही तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आट्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली परत. पुढे दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेने लक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केले. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला. तिला राजभवन मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला. पण भद्रश्रवा सूर्यचंद्रिकाचा राणी हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य सुकुल बाडलं. सूर्यचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवा फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं, पण करणार काय? एके दिवशी एके दिवशी चिंतेनं चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कशा दिवस काढत होते. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी तीरावर बसण्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं, परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मला मालाधरानं माणसं पाठवली, रथ पाठवला, शवशुरांना घरी आणलं, मान सन्मान केला, नवी वस्त्रे दिली व गळ्यात हार घातला. शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनात मनानं घेतला. जावायला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीच्या व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं मोक नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता. तो नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आता पाहते तो काय, आता दिसले कोळसे. सूर्यचंद्रिकेने कपाळामध्ये हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला. एकूण दुःखाचे दुःख संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग भवसारी सभोवार पसरले होते. काळजीचा बनवा भटकत होता. सूर्यचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं आणि आपले नशीब भोग आपणच सोसायला हवेत, दुसरं करणार काय? एका गुरुवारी ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्या वेळेस दासी नदीवर आल्या होत्या. तिला राणीच्या आईनं ओळखलं. तिला महालात नेली. राणीला बातमी दिली, तुम्ही तुमची आई नदीवर बसली आहे, खूप दमलेली आहे, तिला आपण पा आणायला पाठवा कुणीतरी. शांबालीने रथ बोलावला. आईना घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. शांबालीने पाहिलं. आईला तिने प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरात ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्यामोत्यांचे अलंकार घातले. आईचे रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. शांबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या भक्तीपूजा करत होती. आरती झाली. धूपदेवीचा वास दरवळत होता. शांबालीने उपवासच होता. तो कडकडीत करी अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाच्या तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईच्या मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही, मी तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्च महिन्याचा महिनाच होता तो. चारही गुरुवारी मुलीने केलेले व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावाने नमस्कार करीत होती, उपवास करीत होती, सर्व दुःख तर दूर व्हावं म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. तिला पोचायला शांबाला बरोबर घरून गेली. चार दिवस राहून शांबाला परत निघाली. शांबाला पूर्वी पाठवला हंडा तिने घेतला. त्यात मीठ भरलं व नोकराजवळ देऊन पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधरांशी गप्पा गोष्टी करत होती. सहज विचारलं, माहेरून काय आणलं? शांबालीने बरोबर आणल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढलं. आता काय दिसलं त्यात? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला? इथं नाही का मिळत मीठ? हो मिळतं ना, पण मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं सारे. वडिलांच्या राज्यात सौराष्ट्र तिथल्या समुद्राचे मीठ. समुद्रातील दूरवर माझ्या वडिलांचं राज्य बसलं होतं. पण आज शांबालाच्या सांगण्यातले गोम राजाने हेरली होती, पण ती विचारचक्रात गुंतला होता. शांबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसले तर नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचवतो. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो, त्यांच्यावर रक्षण करतो. कामात कसूर झाली तरी प्राणार्पण करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यांचं ताबडतोब आपला सेवक आपल्या सासऱ्या भद्रसावर पाठवलं. त्यांनी ताबडतोब बोलावून घेतलं. भद्राला त्या तातडीने बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे निघाला. दोघांची गुप्त बैठक झाली. त्यातून एक निश्चय निश्चय ठरला. भद्रस आपली योजना म्हणून दिली होती. मालाधरनं आपल्या मुख्य सेनापती ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा दिली. सेनापती आले व आणि मालाधर आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रतेने विचारलं. भद्रस राज्य घेतल्या शत्रू ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती हंड्यातले मीठ खडा द्यायचा, हातावरती खडा द्यायचा, शपथ घेऊन शक्तीने झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल चाल करून शत्रू बेसावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूंच्या राज्यावर तुटून पडले. गणामध्ये लढाई सुरू झाली, पण मालाधराच्या सैनिकाच्या पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकर्षण पुढे सरसावत होते. युद्धाचा तांडव अखंड चालू होता. पूर्व पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरत होता. मालाधराचे सैनिक अधिक वर्षाने पुढे जाऊन पुढे खेचत आणि शेवटी मालाधराच्या सैन्याच्या शत्रूचा पुरा फडशा पडला होता. मालाधराच्या सैन्याचे अपूर्व विजय मिळवला होता. भद्रसवाचे राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराने श्यामलाला ही आनंदाची वार्ता सेनापतीला ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकाचे ते शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली. ती पोत्यात भरून मालाधरांना आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, त्या नाणी होती, कित्येक सहस्रांसाठी होती. मालाधरान भद्रसवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावरती घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबाईने लक्ष्मीची पूजा केली, आरती केली. धूपदेवाचा नैवेद्य दरवळत होता. तिने ते तिच्या आईला उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य झाला व सुवाद्य सर्वांच्या मिठास्नान जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्तावर मालाधरांचा भद्रसव राज्य स्वाधीन केलं व व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आल्या. सौराष्ट्र देशात चरुचंद्र पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारला. राजाने आता सात मुली कुठेतरी दुरुस्त केले होते. ते अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांचे आनंद त्यांचे वर्णन सांगता अगदी अशक्यच. श्री महालक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चितच झालं होतं. दुःखाचे वादळ पुढे थांबलं होतं, सुखाचे वारे दुखात. अशी ही निष्ठा साठा उत्तराची कहाणी सर्वांना वाचावी. एका लक्ष्मीच्या कृपेने त्याचं घर घर सदैव फुलावं. अशी पाचा उत्तरात सफळ सुफळ संपूर्ण करून सर्वांना देवीचे वंदन करावं ही प्रार्थना. ओम श्री जय महालक्ष्मी नमो नमः. ओम जय श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री कुलदेवताय नमो नमः. मंगलमूर्ती मोरया. करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कोटी कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. रत्नखचित पहरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता, पुरवर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला जटी जन्मी विधाता, सद्भूधरण पुरे गंगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वर्षी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देव. मातुलिंगदा खेटक रवी किरणी, झळके हाटक वाटी पियश रस पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिवर्णा राजेश मदनाची जनी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापरूपे तुस्तु लक्ष्मी जय देव. ताराशक्ती अगम्य शुभष्का गौरी सौख्यमंती प्रभूती निर्गुण निर्धारी गायत्री निजभजा नगमागम सारी प्रकट पद्यावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी जय देव. अमृत भरिते सरिते अगदूर दुरिते वारी मारी दुर्घटा सुरा बहुदुस्तर वारी तारी वारी मायपटल परमेत परिवार हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी जय देवी. चतुराने कृषित कर्माच्या ओळी लिहिले असतील माते माझे निजवाळी पुसणे चरणातळी पद शोभणे शाळी मुक्तेश्वर नागर श्री सागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वर्षी व्यापक रूपे स्तु लक्ष्मी जय देवी जय. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलंगिन आनंदे पूजिन भावे वाळीन मने नाम. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमे तमेव विद्या द्रवेन तमेव तमेव सर्व मम देवदेव. कायेन वाचा मनसं देवा बुद्ध्यात्मा करोम्यन्यं सकल परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. ओम श्री जय महालक्ष्मी नमो नमः.